Hi, hello everyone, welcome to my channel. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो संडे स्पेशल. आम्ही बाहेर गेलो होतो, एका एक्झिबिशनमध्ये गेलो होतो आणि तिथे मी काही गोष्टी शॉपिंग केलेल्या आहेत. छोट्या छोट्याच गोष्टी आहेत आणि मोस्टली युजफुल अशा गोष्टी आहेत आणि जे छान आम्हाला तिथे वाटलं त्याच गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत आणि अगदी कमी प्राईजमध्ये घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला प्राईजही दाखवेन. अगदी म्हणजे अगदी खूप चीप रेटमध्ये सगळ्या गोष्टी मला तिथे मिळाल्या आणि म्हणून आम्ही भरभरून घेतलेलं आहे. आता तुम्हाला ते आवडते की नाही ते तुम्ही बघा. चला मग बघूया. तर सगळ्यात आधी मी हे हॉट बॅग घेतलेलं आहे. याआधी ना मी हॉट बॅग तीन मागवले होते बाहेरून दुकानातून, तर मला एक हॉट बॅग 300 रुपीजला पडलं होतं आणि हे एक हॉट बॅग मला त्या एक्झिबिशनमध्ये 150 रुपयामध्ये मिळालेलं आहे. फक्त 150 रुपये. म्हणजे एका हॉट बॅग मागे मी 150 रुपये एक्स्ट्रा दिले बाहेर आणि असे तीन घेतले होते. तर त्यामुळे मी तिथे हा पटकन उचलला, कारण याआधी जे घेतलं होतं ते एक माझ्या आजीला मी दिलं, एक माझ्या सासूबाईंना दिलं आणि एक माझ्या नंदेच्या सासूबाईंना वगैरे रिलेटिव्समध्ये असं दिलं मी. तर <clears throat> मला माझ्यासाठी खास एक लागणार होतं, कारण हे खूप छान प्रोडक्ट आहे. ॲक्च्युली हे प्रत्येकाकडे असावं असं मलाही वाटतं, कारण काय होतं की लेडीजचं बॅक पेन किंवा पिरियड्समध्ये बॉडी पेन वगैरे होत असतं, तर तेव्हा हे यूज केलं ना, म्हणजे ह्याला एक अशी स्विच भेटते आणि इथे त्याचं स्विचचं मेन हे आहे. तर हे तुम्ही असं लावून चार्जिंगला म्हणजे चार्ज करायला ठेवायचं. इथे लाईट लागतो रेड आणि ते रेड लाईट बंद झालं की हे पूर्ण टाईट होते, म्हणजे फुगते आणि गरम होते. मग हे काढलं की हॉट बॅग एकदम गरम झालेली असते. मग आपल्याला जसं सहन होईल तसं आपण गरम आपल्या बॉडीला आपण शेक देऊ शकतो. अगदी लहान मुलांना कफ होतो तर तेव्हा छाती वगैरे शेकायला लावतात लहान मुलांची पाठ, छाती, तर तेव्हा सुद्धा हे खूप युजफुल आहे आणि हे मी वापरते अर्णवसाठी. तर मला हे खरंच खूप छान वाटलं. छान म्हणजे मला हे लागतंच. इवन ट्रॅव्हलिंगमध्ये पण बॅक पेन वगैरे खूप होतं, तर त्यावेळेस हे खूप गरजेचं आहे. मी हे ठेवते सतत माझ्यासोबत. तर हे घेऊन आलेले आहे मी. त्यानंतर पुढे आम्ही खायच्या स्टॉलवरती, म्हणजे जे काही अशी चटपटी असतात ना खाणं, म्हणजे हिंगोली किंवा चुरण, मुखवास वगैरे सगळ्या प्रकारचे, तर हे मुखवास आम्ही तिथे घेतलं. हा फ्लेवर छान वाटला म्हणून. आणि त्यानंतर हे एक आवळा कँडी घेतलं. हे पण खूप छान आणि हे गोड नाही आहे, हे असं चटपटा फ्लेवरमध्ये आहे आणि हा फ्लेवर मला आवडला. आणि मला स्पेशली आवळा कँडी खूप म्हणजे खूपच आवडतं. मी स्वतः घरी पण बनवते, पण मी घरी बनवलेलं मला वाटतं एक 1.5-2 किलोचे बनवलेलं मी अगदी 1.5 ते 2 महिन्यात सगळं संपवून टाकलेलं, फस्त केलेलं आहे खाऊन. सो संपल्यामुळे मी तिथून एक हे ट्रायल म्हणून घेऊन आली. छान वाटलं टेस्टला, पण म्हणून मी तरी थोडंसंच घेऊन आली. आणि खाल्लं पाहिजे आवळा कँडी, कारण आवळा कँडीमध्ये खूप असे फायबर आहेत, परत व्हिटॅमिन सीने भरपूर आहे हे आणि आपल्या हेअरसाठी, स्किनसाठी आणि मेन आपल्या इम्युनिटी बूस्टसाठी हे खूप छान आहे. मोस्टली ना गोड आवळा कँडी असतो, ते साखरेमध्ये वगैरे असतं म्हणून कोणी खायला नाही बघत, गोड लागतं. पण त्याला हे अशा काहीतरी चटपटी फ्लेवरमध्ये असेल तर खायला खूपच छान वाटतं. तर हे घेतलेलं आहे मी.
आणि त्यानंतर हे असं प्रोटीनयुक्त पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. हे अर्णवला खूप आवडतं. मी अर्णवला नेहमी त्याच्या टिफिनमध्ये 3-4 ड्राय काजू, 3-4 बदाम आणि हे असं घालत देत असते आणि तो खातोही. आणि त्या याच्याने काय होतं, मुलांना हे खाल्लंही जातं. तसंच रोज आपण देवाची पूजा तर करतोच, तर देवाच्या पूजेला प्रसाद म्हणून आपण जर सुकामेवा ठेवला तर हेही ॲड करा आणि तोच सुकामेवा सगळे वाटून खावा, म्हणजे घरचे सगळ्या लोकांना ड्रायफ्रुट्स पोटामध्ये जातात आणि हेल्दी हेल्दी आहे म्हणून. आणि त्यानंतर मग आम्ही पुढच्या स्टॉलला गेलो तर तिथे ग्लो स्टिक होते. आता याचा उपयोग सांगू का, खरंच खूप युजफुल आहे. म्हणजे काय झालं, तिथे एक पाण्याने भरलेला ड्रम होता, तर तो त्याला होल पाडला तर पाणी लीक होत होतं. मग त्याने एक स्टिक घेतला यातून आणि त्याला मेल्ट केलं. मेल्ट करून त्याने त्या लीक झालेल्या जागी असं जाऊन चिपकवलं, तर पाणी लीक होत होतं ते पूर्ण क्लोज झालं. तर अशा काही आपल्या गोष्टी असतात घरामध्ये लीक होतं किंवा काही, तर त्यासाठी हे युजफुल आहे म्हणून मी हे घेऊन आलो. त्यानंतर त्याच्याच जवळ ना असं मॅजिक टॉवल म्हणून आहे. हे खरंच खरंच गाईज, हे म्हणजे लेडीजला किचनमध्ये वगैरे खूप युजफुल आहे. आणि इव्हन किचन असंच नाही, ह्याचे खूप फायदे आहेत. हे आपण याचे हे बघा किचनमध्ये यूज करू शकतो, आपले हेअर पण आपण त्याच्याने रॅप करू शकतो, फ्रीज पुसू शकतो, त्यानंतर टाईल्स जे असतात किचनच्या वरती वगैरे ते पुसू शकतो. स्किन आपलं एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळं स्किन वगैरे त्यालाही आपण पुसू शकतो. आणि त्यानंतर कारसाठी पण पुसू शकतो. आता काही काही लोकांचे खूप ब्रँडेड कार असतात, म्हणजे कार सगळ्यांचेच ब्रँडेड असतात, पण स्क्रॅचेस वगैरे येऊ नये म्हणून अशी एकदम सॉफ्ट. आता हे बघ, हे एक मी पॅक फोडलेलं आहे, मी दोन आणलेली आहे. ॲक्च्युली एक 120 म्हणत होता आणि दोन 200, तर मी दोन घेतले. तर दोन कशासाठी, एक मी किचनमध्ये यूज करेन आणि एक मी माझं केकचं, मी केक बनवते तर मला सतत काही ना पुसायला कापड लागतं आणि मला ते का मेस वाटतं, असं म्हणजे मेसीपणा वाटतं खूप कापड वगैरे केला, तर हे खूप छान आहे. आणि याचा एक मेन फायदा एक सांगते मी की तिथे त्यांनी डेमो दाखवला, त्यांनी बरंच काही काही सोया सॉस, केचप वगैरे सगळ्या गोष्टी टाकल्या होत्या आणि त्यांनी त्याला याच्याने वाईप केलं, असं म्हणजे पुसून टाकलं आणि ते सगळं ॲब्झॉर्ब करून घेतलं हे आणि क्लीन केलं तो फ्लोअर. आणि याला मग डाग लागले होते. मग आता हे त्याने म्हणाले, हे त्यानं काय केलं, डाग लागलेलं पाण्यामध्ये फक्त स्क्वीज केलं असं पाण्यामध्ये आणि पिळून काढलं, तर याच्यावर एकही डाग नव्हतो, सगळे पाण्यामध्ये ते निघून गेलं. म्हणजे हे ॲब्झॉर्ब करतं पण हे सोडतं पण लगेच, म्हणजे पाण्यामध्ये वगैरे त्याला तुम्ही हे करा, म्हणजे इझी वॉश आहे. तसं किचनमध्ये आपण कापड यूज करतो प्लॅटफॉर्म साफ करायला वगैरे, तर ते खूप घाण पण वाटतं, कधी कधी त्यातून स्मेल पण यायला लागते आणि मग ते आपल्याला टाकून द्यावं लागतं. आणि मग बरेच वेळा नवीन नवीन सारखं कधी कापड घेऊन यावं लागतं किंवा घरचंच काहीतरी आपण एखादं युजफुल कापड आपण त्याला वापरतो. पण ते सगळं झंझट करत बसण्यापेक्षा मला हे सगळ्यात बेस्ट आणि सोपं सोल्युशन वाटलं. दिसायलाही छान क्लीन होते. आता हे दोनदा मी वापरलेलं आहे तरी हे किती क्लीन दिसत आहे बघा. हा पॅकमध्ये आहे, हा फोडलेला नाही आहे मी, आणि हे बघा किती क्लीन दिसत आहे. तर हे मला खूपच छान वाटलं, तर मी हे दोन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग पुढे गेलो तर तिथे असे दोन पॉट होते, प्लांट लावतो ना आपण तसे, तर मला इंडोर प्लांट घ्यायचे आहेत छोटे छोटे दोन, तर त्यासाठी मी हे पॉट घेतले. फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये हे पॉट भेटलेलं आहे मला. 20 रुपयामध्ये खूपच छान पॉट भेटले, तर हेही मी घेऊन आले. त्यानंतर 20 रुपयामध्ये बरंच काय काय भेटलेलं आहे मला, तर मी दाखवते. तर हे कंटेनर पण मला 20-20 रुपयामध्ये भेटलेले आहेत. हे बऱ्यापैकी आपण काहीतरी असं यामध्ये आपले छोटे मोठे कॉस्मॅटिकचे डबे वगैरे ठेवू शकतो. किंवा मी असे 20 रुपयेपर्यंत ही जार पण घेतलेली आहे. जसं आता मुखवास घेतलेला, आवला कॅन्डी घेतलेली तर ठेवण्यासाठी. आणि हे आपण ना असं यामध्ये हे फिट होऊन जाते. तर हे असं मी दोन घेतलेले आहेत मी. तर हे असं आपण ठेवू शकतो, म्हणजे हे सेफही राहतात आणि घ्यायलाही बरं पडतं आणि ठेवायलाही बरं पडतं. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत. हे जार पण मला 20-20 रुपयेमध्येच भेटलेले आहेत. त्यानंतर हे तर किती आपल्याकडे असेल तर कमीच पडतं, म्हणून हे पण उचललं, 20 रुपयेमध्ये भेटलं तर. आणि त्यानंतर हा कोंब, हा एक मला खूप छान वाटला म्हणून हा पण 20 रुपयेमध्येच घेतला मी. आणि त्यानंतर हे एकदम स्पेशल आहे. हे स्पेशल अशासाठी आहे कारण अर्णवनी माझ्यासाठी घेतलेला आहे. तो स्वतः त्या स्टॉलवर गेला, आम्हाला माहिती नव्हतं आणि तो याची प्राईस विचारून त्याच्याजवळ 10 रुपीज होते. तो घरातून जातानाच त्याच्या पॉकेटमध्ये 10 रुपीज ठेवून गेला होता. तर त्याला असं वाटत होतं की मम्मीसाठी काहीतरी घ्यावं घ्यावं, तर त्याने माझ्यासाठी ही 10 रुपीजमध्ये बो घेतलेला आहे आणि खूप छान आहे आणि मला खूप आवडलं आहे, मस्त. आणि त्यानंतर झालं, बस इतकंच घेत नाही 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 एक आहे ना राहिलंच. हा एक पर्स मी हँडबॅग घेतलेला आहे तिथून, खूप छान वाटलं. खूप छान कलर्स होते पण यांना हाच कलर आवडला म्हणून मी हाच कलर घेतले. खूप छान मिळाला आणि फक्त आणि फक्त 300मध्ये भेटले, म्हणजे खूप चीप रेटमध्ये भेटलेला आहे. सो मी हे घेतलेलं आहे. आणि आणि काय, हां, सगळ्यात महत्त्वाचं हे हे ना लेडीजसाठी खूप छान आणि स्पेशल आहे. हे आहे आता हे सेल्फी कॅमेरा असल्यामुळे उलटं दिसेल. क्रिशा हर्बल वॅक्स पावडर आहे हे आणि हे आयुर्वेदिक पावडर आहे. हे बघा, दिसत असेल तर आयुर्वेदिक पावडर आहे ही. तर हे फक्त घ्यायचे आपल्याला आणि पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि आपल्या हातावरती एक 5 मिनिटं ठेवायचं. तर त्यांनी डेमो पण मला दाखवला. पहिले मी डेमो करून बघितले, कारण इचिंग वगैरे येतं किंवा काय हे बघण्यासाठी की म्हणून मी डेमो घेतला. तर छान वाटलं मला, म्हणजे 5 मिनिटामध्ये ते क्लीन पण झालं, छान वाटलं. ना इचिंग ना काही, स्किन पण छान, टॅनिंग पण निघून गेली, म्हणजे फेअर वाटत होती तर टॅनिंगही निघून गेलं होतं तिथलं. तर हा मला खूप छान वाटलं. म्हटलं पार्लरला कधी जायला भेटतं नाही भेटतं, तर लेडीजसाठी हे आणून ठेवलं आपण घरी, तर आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण हे करू शकतो. आणि कधी कधी पार्लरसाठी खरंच वेळ भेटत नाही, तर तेव्हा हे खरंच युजफुल आहे. आणि मला वाटतं जर काही काही आपल्या सेन्सिटिव्ह जागी आपण वॅक्स करायला घाबरतो किंवा पेन होतं, तर हे पेनलेस आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी तिथेही वापरून तुम्ही वॅक्सिंग करू शकता. तर त्यासाठी हे बेटर ऑप्शन आहे, तर म्हणून मीही आणलेलं आहे. तर याचा यूज पण मी करून तुम्हाला एक व्हिडिओमध्ये दाखवेन की डेमो दाखवेन मी याचा, ठीक आहे. तर अशा रीतीने सगळी शॉपिंग झालेली आहे, मोस्टली युजफुल आहे सगळं. आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्लॉग हे मला नक्की कळवा. आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल मला तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचं असंच भरभरून प्रेम द्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.